नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करण्यासाठी ट्रॅक्टरची आवश्यकता असते. त्यामुळे अनेक शेतकरी असे असतात ज्यांना ट्रॅक्टर तर घ्यायचंच आहे, पण त्यासाठी त्यांना शासनाकडून काही अनुदान देखील हवं असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अनुदानावरती ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांना किती रुपयांपर्यंत अनुदान शासनाच्या माध्यमातून दिले जाते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. ट्रॅक्टर घेण्यासाठी शासनाच्या माध्यमातून पन्नास टक्के अनुदान दिले जाते. यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते. परंतु या कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या व्यतिरिक्त ट्रॅक्टरसाठी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते. त्यामुळे केंद्र शासनाकडून ट्रॅक्टरसाठी पन्नास टक्के अनुदान जरी मिळत असले तरी ट्रॅक्टर घेण्यासाठी लक्ष्यांक उपलब्ध करून दिले जात नाहीत. त्यामुळे याचेच लक्ष्यांक पूर्ण करण्यासाठी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते. त्याच्यासाठी पंचेचाळीस कोटीचा निधी हा तरतूद करण्यात आलेला आहे. याच निधीच्या अंतर्गत ट्रॅक्टरसाठी लाभ देत असताना शेतकऱ्यांना जे काही अनुसूचित जाती जमाती असतील किंवा अल्पभूधारक शेतकरी असतील यांना पन्नास टक्के किंवा एक लाख पंचवीस हजार यांपैकी जे कमी असेल ते अनुदान दिले जाते. म्हणजे शेतकऱ्यांना फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयांचेच अनुदान दिले जाते. सांगायला झालं तर पन्नास टक्के अनुदान हे केवळ नावासाठीच आहे. शेतकऱ्यांना एक लाख किंवा एक लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाते. केंद्र शासनाकडून पन्नास टक्के अनुदान मिळत असले तरी ही योजना केंद्र पुरस्कृत योजनेत येत नाही. त्यामुळे तिला राज्य पुरस्कृत योजनेत वळवले जाते. ही योजना राज्य पुरस्कृत योजनेत वळवली गेल्याने शेतकऱ्यांना कमीत कमी एक लाख किंवा जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंतचं अनुदान राज्य पुरस्कृत योजनेतून दिले जाते. त्यामुळे जे शेतकरी ट्रॅक्टरसाठी अप्लाय करतील त्यांच्यासाठी शासनाकडून केवळ एक लाख पंचवीस हजार रुपयांचं अनुदान मिळते. आशा आहे की तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती मिळाली असेल. अशा प्रकारे प्रत्येक योजनांविषयी सविस्तर माहिती मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.